श्री स्वामी समर्थ. Swami Samarth हे नाव उच्चारलं की मनात असीम श्रद्धा आणि सुरक्षिततेची भावना जागृत होते. पण तुम्हाला माहीत आहे का, त्यांचं बालपण म्हणजे एक गूढ लीला होती. शेकडो वर्षापूर्वी दक्षिण भारतात श्रीशैलमजवळ कर्दळी वनात एक त एक तपस्वी समाधिस्थ होता. हा तपस्वी म्हणजेच नृसिंह सरस्वती महाराज. तीनशे वर्षाच्या तपस्येनंतर एका लाकूडतोड्याच्या हातून झालेल्या चुकीमुळे समाधी तुटली आणि तेजोमय रूपात प्रकट झाले Swami Samarth Maharaj. काही ठिकाणी असंही मानलं जातं की उत्तर भारतात चेल्ली गावाजवळ चैत्र शुद्ध द्वितीय या दिवशी एक आठ वर्षाचा दिव्य बालक प्रकट झाला. त्याचं कोणतंही घर नव्हतं, आई वडील नव्हते, पण त्याचं वागणं, ज्ञान आणि तेज सगळ्यांच्या आश्चर्यचकित करत होते. त्या बालकाने अनेक अनेक चमत्कार दाखवले. कुणाला अन्न दिलं, कुणाला आरोग्य, कुणाला समाधान. तो मुलगा केव्हा हिमालयाच्या हिमालयात दिसायचा, केव्हा तिबेटमध्ये. तो कुठेही स्थिर राहत नव्हता. स्वतःला म्हणायचा, मी नृसिंह भान आहे, मी दत्तात्रेयाचा अवतार आहे. शेवटी महाराज अक्कलकोट येथे स्थायिक झाले. तेथे बावीस वर्षे त्यांनी लोकांना आशीर्वाद दिले, चमत्कार केले, भक्तांना मार्गदर्शन दिले. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांनी वटवृक्षाखालीच समाधान महासमाधानी घेतली. स्वामी समर्थांचं बालपण सामान्य नव्हतं, ते दैवी होतं, अन अनादी अनंत होतं. त्यांनी फक्त जन्म नाही घेतला, तर प्रकट झाले भावनेच्या उद्धारासाठी. श्री स्वामी समर्थ.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता.